मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमित शहांच्या भाषणातील तो व्हिडिओ शेअर करत उद्धव ठाकरेंना डिवचलं. मग फडणवीसांनी डिवचल्यानंतर शांत बसतील ते ठाकरे कसले? उद्धव ठाकरेंनी सुद्धा नागपूरच्या विधिमंडळातून अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर ठाकरे शैलीत पलटवार केला. दक्षिण भारताच्या तामिळनाडूतील मदुराईजवळ असलेल्या कार्तिकेय स्वामीच्या एका मंदिरावरून सुरू झालेल्या वादाची आग देशाची राजधानी दिल्लीत पोचली. त्यावरून संसदेत झालेल्या एका भाषणाचा वाद महाराष्ट्राची उपराजधानी नागपुरात पोचला. जो वाद आहे एकेकाळच्या मित्रपक्षांमधला, म्हणजेच अमित शहा आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला. या वादावर आज चांगलंच टीकामंथन झाल्याचं पाहायला मिळालं. मंदिराच्या वादात उद्धव ठाकरेंनी घेतलेल्या भूमिकेवर गृहमंत्री अमित शहांनी संसदेतील भाषणात कठोर टीका केली. अमित शहांच्या त्या भाषणाची धग तात्काळ महाराष्ट्रात पोचली, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्याची लिंक आपल्या एक्स अकाउंटवर पोस्ट केली. ते भाषण शेअर करताना फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना उद्देशून कॅप्शन दिलं, कोण होतास तू, काय झालास तू. त्यामुळं अमित शहा आणि फडणवीसांचे ते शब्द ठाकरेंच्या जिवारी लागले. विधान परिषदेचे आमदार या नात्यानं उद्धव ठाकरे नागपुरात पोहोचता क्षणी अमित शहांवर अक्षरशः तुटून पडले. अमित शहांनी मला हिंदुत्व शिकवू नये अशा भाषेत त्यांनी उत्तर दिलं. एवढंच नाही तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर सुद्धा आणि अमित शहांच्या लेकावर सुद्धा उद्धव ठाकरेंनी टीका केली. आता नेमका हा मुद्दा काय आहे ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, तामिळनाडूच्या मदुराईजवळ अरुलमिगु सुब्रमण्यम स्वामीचं पांडवकालीन मंदिर आहे. 6व्या शतकात म्हणजेच इस्लामचा जन्म होण्याआधी या मंदिराची स्थापना झाली आहे. त्याच्या समोरच तिरुपनकुंद्रम टेकडीवर कार्तिक दीप प्रज्वलनाची हजारो वर्षाची परंपरा आहे. मात्र तिथं जुना दर्गा असल्यानं या प्रथेला हिंदू मुस्लिम वादाचं स्वरूप आलंय. दर्ग्याच्या ट्रस्टकडून दीपस्तंभाच्या जागेवर अतिक्रमण होत असल्याचा आरोप केला जातोय.
त्यामुळं अखेर दीप प्रज्वलनाचा वाद कोर्टात पोचला. या प्रकरणी मद्रास हायकोर्टाचे जस्टिस GR Swaminathan यांनी मंदिर समितीला दीप प्रज्वलनास परवानगी दिली. द्रमुकच्या स्टॅलिन सरकारला संबंधित जागेवर आवश्यक ती सुविधा, सुरक्षा देण्याचेही आदेश दिले. मात्र तणावाचं कारण देत स्टॅलिन सरकारनं उच्च न्यायालयाचे आदेश धुडकावले आणि त्याविरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. स्टॅलिन सरकारनं केंद्र सरकार आणि भाजपवर आरोपही केले. तर 4 डिसेंबरला टेकडीवरील दीपस्तंभाकडे जाणाऱ्या भाविकांना स्थानिक पोलिसांनी मज्जाव केला. त्यानंतर द्रमुकच्या खासदारांनी जस्टिस स्वामीनाथन यांच्या विरोधात महाभियोगाची नोटीस दिली. लोकसभा अध्यक्षांकडे सादर केलेल्या या महाभियोग प्रस्तावावर 120 खासदारांच्या सह्या आहेत. त्यात उद्धव ठाकरेंचे खासदार अरविंद सावंत यांची सुद्धा सही आहे. त्यामुळं udhav thakre तुम्ही सुद्धा मंदिराच्या प्रथेला विरोध करून दर्ग्यासाठी समर्थन करता असा आरोप करत अमित शहांनी उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं. मंदिराच्या प्रथेला विरोध करणाऱ्या द्रमुकला पाठिंबा दिल्यानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेनं सुद्धा उद्धव ठाकरेंना लक्ष्य केलं. तर हिंदुत्वावरून उद्धव ठाकरेंनी अमित शहांवर बोचरी टीका केल्यानं भाजपच्या नेत्यांचंही पित्त खवळलं आणि त्यांनीही ठाकरेंवरती प्रहार केले. तामिळनाडूमधील विधानसभा निवडणुका अवघ्या 6 महिन्यावर आल्या आहेत. त्यामुळं भाजप हिंदू मुस्लिम वाद भडकवत असल्याचा आरोप द्रमुक नेते करत आहेत. तर स्टॅलिन सरकार हिंदू विरोधी असल्याची टीका भाजप नेते करत आहेत. या वादातील उद्धव ठाकरेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अमित शहांनी दक्षिणेकडील हा वाद मुंबईपर्यंत आणून ठेवला आणि त्यावरून महाराष्ट्रातील ठाकरे विरुद्ध भाजप शिवसेना असा सामना रंगला. तर मित्रांनो, असा हा एकंदरीत मुद्दा आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.